बातमी. चाळीसगाव तालुक्यातील वाघळे फोगनगर ग्रामपंचायतीतील पाणीपुरवठा कर्मचाऱ्याची थकबाकीसाठी नगरविकास अधिकाऱ्यांकडे धाव. चाळीसगाव तालुक्यातील वाघळे फोगनगर ग्रामपंचायतीमध्ये पाणीपुरवठा कर्मचारी म्हणून कार्यरत असलेले लक्ष्मण गरदास पवार यांनी त्यांच्या थकीत पगारासह अन्य देयकांसाठी नगरविकास अधिकारी, पंचायत समिती चाळीसगाव यांच्याकडे अर्ज केला आहे. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सादर केलेल्या अर्जात पवार यांनी नमूद केले आहे की त्यांना मागील काही काळातील वेतन, भविष्य निर्वाह निधी, महागाई भत्ता आणि कोरोना काळात केलेल्या कामाचा मोबदला अद्याप मिळालेला नाही. या व्यतिरिक्त पवार यांनी त्यांच्या मुलाला विनोद लक्ष्मण पवार याला ग्रामपंचायतीमध्ये ठराव करून कामावर घेण्याची मागणी केली आहे. कामगार न्यायालयाने याबाबत आदेश दिलेला असूनही त्याची अंमलबजावणी झालेली नाही, असे त्यांनी अर्जात म्हटले आहे. पवार यांनी सांगितले की ते एकोणीसशे शहाण्णव पासून ग्रामपंचायत किनानगर येथे पाणीपुरवठा कर्मचारी म्हणून कार्यरत आहेत आणि त्यांच्या माहितीनुसार ग्रामपंचायतीकडे त्यांची एकूण सात लाख आठ हजार रुपये थकबाकी आहे. वारंवार मागणी करूनही देयके मिळत नसल्याने त्यांनी अखेरीस नगरविकास अधिकाऱ्यांकडे न्याय मागितला आहे. gajar khandeshcha संपादक राजेंद्र चौधरी उर्फ राजाबापू. दुसरी बातमी. शिंदे ग्रामपंचायतीच्या माजी लिपिकाचे थकीत देयकांसाठी उपोषण, प्रशासनाकडून दखल नाही. चाळीसगाव तालुक्यातील शिंदी ग्रामपंचायतीचे माजी लिपिक आया पांडुरंग जाधव यांनी त्यांच्या थकीत देयकांसाठी ग्रामपंचायतीसमोर पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आमरण उपोषण सुरू केले होते. जाधव यांचा आरोप आहे की त्यांनी ग्रामपंचायतीमध्ये जवळपास चाळीस वर्षे प्रामाणिकपणे काम केले असून त्यांची एकूण दहा लाख पंच्याऐंशी हजार रुपये इतकी रक्कम ग्रामपंचायतीकडे थकीत आहे. जाधव यांनी सांगितले की त्यांनी या संदर्भात अनेक वेळा वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे अर्ज केला, परंतु त्यांना अद्याप न्याय मिळालेला नाही. उपोषणाला बसल्यानंतरही ग्रामसेवक किंवा सरपंच यांनी त्यांची विचारपूस केली नाही. जाधव सध्या वाढते वय आणि विविध आजारांनी त्रस्त आहेत. दरम्यान जाधव यांनी त्यांच्या अर्जात त्यांच्या मुलाला बाबासाहेब अप्पा जाधव याला ग्रामपंचायतीमध्ये कामावर रुजू करून घेण्याची मागणी केली आहे. कामगार न्यायालयाने याबाबत आदेश दिलेला असूनही त्याची अंमलबजावणी झालेली नाही, असे त्यांनी नमूद केले आहे. यासोबतच त्यांना थकीत वेतन, भविष्य निर्वाह निधी, महागाई भत्ता आणि कोरोना काळातील कामाचा मोबदला मिळालेला नाही, असेही त्यांनी अर्जात म्हटले आहे. शिंदी ग्रामपंचायतीच्या या गंभीर प्रकरणावर प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस प्रतिक्रिया आलेली नाही. एका ज्येष्ठ कर्मचाऱ्याला न्याय मिळवण्यासाठी उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. gajar khandeshcha संपादक राजेंद्र चौधरी उर्फ राजाबापू.